आज साने गुरुजी वसाहतीजवळील तुळजाभवानी मंदिरापासून पुईखडी येथील राम मंदिरपर्यंत साने गुरुजी वसाहत व तुळजाभवानी कॉलनी तसेच Venkatesh colony, professor colony, Valmiki Nagar या सर्व भागातील नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला यांनी श्रीरामाच्या मूर्तीची मिरवणूक श्रीराम मंदिरपर्यंत काढली. या मिरवणुकीमध्ये इस्कॉनचे बरेचसे सदस्य होते, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, तसेच महिला मंडळातील काही सदस्य, तसेच या भागातील ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे सर्व हिंदू संघटना या सर्व एकत्र आलेल्या होत्या आणि वाजत गाजत त्यांनी ही मिरवणूक अतिशय सुंदरपणे काढली. एका कारवर श्रीरामाची मूर्ती उभा केलेली होती आणि ढोल ताशा तसेच वेगवेगळ्या पद्धतीने वाजत गाजत हातामध्ये झेंडे घेऊन आपल्याला ह्या महिला जाताना दिसत आहेत. रस्त्यावर महिलांनी फुगड्या तसेच ज्येष्ठांनी देखील गाण्याच्या तालावर व रामाच्या जय जयकारामध्ये नाच देखील केला, फुगड्या देखील घातल्या आणि खूप छान अशी ही मिरवणूक झाली. या मिरवणुकीमध्ये नवीन वाशीनाका येथे श्रीरामाची आरती करण्यात आली. त्यावेळा बरेच ज्येष्ठ नागरिक आणि महिला यांनी ही आरती केली आणि नंतर ही मिरवणूक पुढे पुईखडी येथील राम मंदिराकडे निघाली. वाटेमध्ये बऱ्याच संघटनांनी या लोकांना प्रसाद वाटला, तसेच शिरा वाटला, केळी वाटल्या आणि मुख्य पुईखडीच्या मंदिरामध्ये फिडिंग इंडियातर्फे खिचडी देण्यात आली आणि ही मिरवणूक 2 ते 2.5 किलोमीटर खूप सुंदररित्या साजरी केली.
पुईखडी येथील राम मंदिरात पोचल्यानंतर सर्व नागरिकांनी तेथे श्रीरामाचे दर्शन घेतले आणि त्यानंतर थोड्या वेळाने श्रीरामाची आरती झाली आणि त्यानंतर आपले ज्येष्ठ नागरिक 90 वर्षाचे श्रीयुत आनंद इनामदार यांनी रामाचं गाणं गायलं. तसे आरतीनंतर श्रीयुत दीपक फडणीस यांनी या संपूर्ण श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्याबद्दल माहिती दिली. तसेच अयोध्येमध्ये 22 जानेवारीला जो कार्यक्रम होणार आहे त्यावेळी कोल्हापूर शहरातील प्रत्येक मंदिरामध्ये कोणते कार्यक्रम करावे, तसेच प्रत्येकाने श्रीरामाची आरती करावी, तसेच प्रत्येक मंदिरामध्ये व आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करावी असे सर्वांना आवाहन केले आणि त्यानंतर रामरक्षा म्हणण्यात आली आणि व नंतर कार्यक्रम समाप्त झाला. चे नियोजन डॉक्टर शिवाजी पवार यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेले होते आणि त्यांनी यासाठी भरपूर मेहनत घेतली.
सुंदर मेघश्याम रत्नजळी मणी वर्णू पाय मुकुटी आरती ओवाळू पाहू 14 गुणांचे पती राम श्री जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. कनकाचे ताट करी धनुष्य बाण लाडती, स्वर्गावरुनी देव पुष्पवृष्टी करीती. राम श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. विष्णुदास नामा म्हणे मागणे हेची, अखंडित सेवा घडो रामचंद्राची. राम श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, रामा कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बैसले जानकी पती, जानकी पती बैसले अयोध्यानुपती, बैसले अयोध्यानुपती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती.
श्रीराम
नानालंकारदीप्तं ददतमुर्जटा मण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूनधनुर्बाणं पाणिं नक्तं च नान्तकं स्वलील.
त्यानंतर आपण थोडासा रामनाम जप करायचा आणि आपला कार्यक्रम संपवूया.
हे श्रीरामा, हे श्रीरामा, एक आस तर एक विसावा, एक आस मज एक विसावा, एक वार तरी राम दिसावा, राम दिसावा. एक आस मज एक विसावा, एक वार तरी राम दिसावा.
जय श्रीराम, जय
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती.
अशा प्रकारे हा मिरवणुकीचा सोहळा उत्साहामध्ये पार पडला आणि तुळजाभवानी मंदिर ते पुईखडी येथील श्रीराम मंदिर पर्यंत या भागातील नागरिकांनी अतिशय भव्य अशी आनंदी वातावरणात मिरवणूक काढली.